25 एप्रिल. संत हे आपला संबंध भगवंताशी जोडतात. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याच वस्तूवर दुसऱ्याने प्रेम केले तर आपण त्यास नावे ठेवतो. आपले हृदय विषयाने इतके भरले आहे की तेथे भगवंताच्या प्रेमाला जागाच राहिली नाही. बरे, भगवंताचे प्रेम मुद्दाम तेथे घातले तर ते आत न राहता बाहेर पडते आणि वाऱ्यावर उडून जाते. सामानाने गच्च भरलेली जशी एखादी खोली असते तसे आपले हृदय आहे. या हृदयाचा संबंध भगवंताशी जोडण्यासाठी आपल्या हृदयातील सामान म्हणजे विषय खाली करून त्याच्या जागी भगवंताचे प्रेम भरणे जरूर आहे. साधारणपणे आपला अनुभव असा आहे की एखादी वस्तू आपल्याला पुष्कळ आणि पुन्हा पुन्हा मिळाली तर तिचा वीट येतो. म्हणून जी वस्तू आपल्याला कितीही मिळाली तरी तिचा वीट येणार नाही अशी वस्तू आपण मिळवावी. अशी अवीट असणारी वस्तू एकच आहे, ती म्हणजे भगवंत होय. राजाने आपल्या नावाचा शिक्का केला व जो अतिप्रामाणिक होता त्याच्याजवळ दिला, त्याप्रमाणे भगवंताने आपले नाम संतास दिले. त्यामुळे संत जे करतील त्यास मान्यता देणे भगवंतास जरूरच आहे. आपण व संत यांच्यामध्ये मनुष्य या दृष्टीने फरक नाही, पण फरक आहे तो हा की संत हा जसे बोलतो तसे वागतो. आपण बोलतो चांगले आणि वागतो मात्र त्याच्या उलट. आपल्या स्वार्थाच्या आड कोणी आले की आपण वाईट बोलतो. आपण नुसती नीतीची तत्वे जेव्हा सांगतो तेव्हा अगदी चांगले बोलतो, पण वागताना मात्र उलट वागतो. कसे ते पहा. आपण सुख हवे असे म्हणतो आणि प्रपंच करतो, म्हणून नेहमी दुःखाने रडतो. यासाठी आपण अशी कृती करूया की आपल्यानंतर तसे बोलता येईल. अगदी नास्तिक जरी झाला तरी त्याला हे कबूल करावे लागेल की मला जेवढे कळले आहे त्याच्या पलीकडे आणखीन जगत आहे. त्याला संत सांगतो की मी दाखवितो त्या मार्गाने जर तू गेलास तर मी जे पाहिले ते तुलाही दिसेल. मोठमोठ्या संतांनी प्रपंच केला खरा, परंतु तो सुखासाठी केला नाही. गाडीत बसायला मिळावे म्हणून काही कोणी गाडीत बसत नाही, तर आपल्या स्टेशनवर जाण्यासाठीच मनुष्य गाडीचा आधार घेतो. आपल्या वृत्तीपासून न ढळता इतरांना तारण्याचे काम संतांनी केले. बुडणाऱ्या माणसाला जसा दोरीचा आधार द्यावा त्याप्रमाणे संतांनी आपल्याला परमात्म्याचा आधार दिला. चंदनाच्या झाडाजवळच्या झाडांना जसा चंदनाचा वास लागतो त्याचप्रमाणे जो संताजवळ राहतो तोही संतच बनतो. काही कष्ट न करता परमार्थ साधने हेच सत्संगतीचे महत्त्व आहे. ज्याचे चित्त आणि वित्त भगवंताकडे असते तोच खरा संत होय. श्रीराम जय राम जय जय राम.
आजचा सुविचार. खरेदी पत्रातील नामनिर्देशाने निरनिराळ्या गावी असलेल्या सर्व जिंदगीची म्हणजे इस्टेटीची मालकी मिळते, तशी सर्वव्यापी असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामाने होते. जय श्रीराम.